मेरे गाव में है जो वो गली वहा रहती है मेरी दिलरुबा, उससे मेरे प्यार का जाम दे. नहीं रे किसी का बंदे, राम नाम ही जपना, राम नाम ही जपना, कोई नहीं रे अपना. राम नाम ही जपना, राम नाम ही जपना. राजा हो, हे जग एक दिवस सगळ्याला सोडून जायचंय, आपले नाते गोते हे सगळं सोडून जायचं राजा हो. मग एक दिवस इथून या जगातून जायचंय तर माणसानं चांगलं बोलावं, चांगलं कार्य करावं. हो, सारा जग है एक सपना, कोई नहीं रे अपना, कोई नहीं रे अपना. राजा हो, एक दिवस हे जग सोडून तुम्हाला जायचंय, म्हणून आपले वैरी करू नका मायबाप. चांगलं बोला, चांगलं वागा. साच आणि मवाळ, मितुले आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे, मुखी अमृताची वाणी, देह देवाचे कारणी. राजा हो, चांगलं जर बोललात ना तर निश्चित बघा, एखाद्या कुत्र्याला जर आपण जर चोंबाळलं तर ते कुत्रं सुद्धा जवळ येतंय. आलं लक्षात? मग तुम्ही आम्ही तर माणसं राजा हो, एकाला कार्य करण्यापेक्षा त्याला जर आपण प्रेमाने बोललो तर निश्चित तुमच्या जीवनामध्ये तुमचा उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही आणि तुमच्या त्या ठिकाणी संपूर्ण जगतामध्ये कीर्ती झाल्याशिवाय राहणार नाही. एवढं करा माय बाप, गायीची सेवा करा, गळ्यात तुळशीची माळ धारण करा. आणि फक्त एक गोष्ट सांगतो आणि माझी सेवा संपवतोय. आता इथं पवाडा गायचं अशी मला सांगितलंय, पण मला वाटतं मी पवाड्यापेक्षा एक गोष्ट महत्वाची सांगतो आणि माझी सेवा संपवतो. शेवटची एक गोष्ट लक्षात ठेवा, खऱ्या अर्थानं तुम्ही आम्ही या धर्मसभा सभा मंडपामध्ये बसलो आहोत, खऱ्या अर्थानं या देशात तुम्ही आम्ही जगत आहोत, खऱ्या अर्थानं या महाराष्ट्रात तुम्ही आम्ही जगत आहोत, तर ते म्हणजे फक्त माझ्या देशावरती जे ज्या देशाच्या सीमेवरती जे जवान लढत आहेत त्या जवानांमुळे खऱ्या अर्थानं.
डोळ्यात तेल घालून खऱ्या अर्थानं ते आपल्या देशाचं संरक्षण करतायत. हा, या मातीसाठी आपला प्राण देत आहेत. आपण आनंदामध्ये झोपतो मायबाप, आनंदामध्ये राहतो महाराज. आज विचार करा, या देशावरती अनेक वेग, प्रत्येक देशाचे एकमेकावरती कोपलेले देश एकामेकावरती, कधी कोण कुठल्या देशावरती बाणूबाम टाकेल सांगता येत नाही. पण तरी सुद्धा एवढ्या बिकटीच्या परिस्थितीमध्ये, एवढ्या हलाखीच्या परिसरा परिस्थितीमध्ये तो देशावरचा जवान, तो सीमेवरचा जवान त्या ठिकाणी त्या सीमेवरती उभा आहे. डोळ्यात तेल, तुम्ही फोटो बघितले असतील बघा तुम्ही. हा, बर्फाच्या लाद्या असतात, त्या बर्फाच्या लाद्या अंगावर घेतात आणि अंगावर घेऊन खऱ्या अर्थानं देशाचं संरक्षण करतायत आणि आपण आनंदात या ठिकाणी जगतोय मायबाप. म्हणून खऱ्या अर्थानं त्यांची आठवण तुम्ही आम्ही केली पाहिजे. आपल्या गावात, आपल्या आपल्या गावात असेल, आपल्या शेजारच्या गावी असेल, आपल्या शेजारी असेल, आपला कोणी बंधू असेल, आपला कोणी सोयरा धायरा असेल, जर तो जर वीर असेल त्या ठिकाणी, तो जर देशावरचा सीमेवरचा जवान असेल, त्याचं कुटुंब जर आपल्या घरामध्ये असेल, आपल्या गावात असेल, तर त्यांच्याकडे जा कधीतरी, त्यांचे हाल विचारा, त्यांना थोडंसं दोन शब्द प्रेमाने बोला. कधी योग आला तर जवान तिथं असतील तर त्यांना फोन करा. आणि भाऊ मी सांगून जाईल, पाठीमागे माझी एक गाण्याची क्लिप गाजली होती आणि ती ती क्लिप ऐकून कीर्तनातली मला जवान एका जवानाचा फोन आला. तो सीमेवरती बोललाय, बरं आहे का, काही कमी जास्त काही काळजी करू नको, कुटुंबाकडे लक्ष द्यायला आम्ही येत. मला त्यांना हुरूप येईल आणि मोठ्या थाटामाटाने अजून त्या ठिकाणी सीमेसाठी सीमेवरती ते संरक्षण करतील. म्हणून त्यांची आठवण केली पाहिजे. एका गीतकारानं अतिशय सुंदर त्याचं वर्णन केलंय, मी तेवढं गीत गातो आणि मग माझी सेवा संपवतो. अतिशय सुंदर गीत आहे, काय सुंदर काव्य आहेत मायबाप. त्या सैनिकाचं वर्णन त्या काव्यातून केलं, त्याची व्यथा त्या काव्यातून त्यांनी प्रतिपादन केलं. काय केलं?
ऐ गुजरने वाली मेरे गांव में है जो वो गली, वहां रहती है मेरी दिलरुबा, उससे मेरे प्यार का जाम दे।